हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. बरं, तुम्ही पिहू तर बघा, सकाळी सकाळी देवाची आधी तर प्रार्थना झाली, पूजा झाली आणि आज सकाळी सात वाजता जी आहे आमची आरती पण चाललेली आहे. म्हणजे दररोजचा माझा प्रयत्न असतो की खूप फास्ट फास्ट कामं करते आणि देवाचं सर्व व्यवस्थित रेडी करून मग आरती क करायची वगैरे वगैरे, पण कितीही प्रयत्न केला ना तर खरंच शक्य होत नाही. आणि मला असं दररोज वाटायचं, पण आज बघा, आज पिहू पाठोपाठ मलाही त्याच्या स्कूलमध्ये जायचं आहे. सो आज घरातली सर्व कामंही झाली, म्हणजे स्वयंपाकही कंप्लीट पूर्ण केला मी, कारण यायला वेळ होऊ शकतो म्हणून. आणि त्यानंतर आरतीची तयारी करून आरती वगैरे सर्व सर्व आटोपलं. त्यानंतर पिहूच्या स्कूलमधनं ना गेटपास आली होती, टीचरला मला भेटायचं होतं आणि आम्हाला वाटलं पिहूची काहीतरी कंप्लेंट असेल अभ्यासाची, किंवा पिहू ना तुम्हाला वाटत असेल खूप शांत आहे पण भयंकर मस्तीखोर आहे. म्हटलं एकतर याने काहीतरी मस्ती वगैरे काहीतरी केलं असेल म्हणून बोलवलं असेल. पण शाळेत गेल्यावर कळलं की काही नाही, टीचरनी छान त्याची भरपूर स्तुती केली. आणि सोबतच कसं हे त्या शाळेतलं आमचं पहिलं वर्ष आहे, त्यामुळे एक्झामची वगैरे प्रिपरेशन कशी वगैरे काय करायची, सो ते सर्व म्हणजे समजावून सांगण्यासाठी त्यांनी आम्हाला बोलवलं होतं. आणि काही नाही, पंधरा मिनटं त्या फक्त आम्हाला भेटल्यात आणि फक्त जे आहे पावणे दहा दहापर्यंत जे आहे आम्ही घरीही रिटर्न आलेलो होतो, कारण आरोहीच्या पप्पांना जायचं होतं ऑफिसला. सो त्यामुळे. आणि बघा, स्वयंपाक जरी मी केला असला ना तरी भांडे वगैरे सर्व पडून होती, ती घासायची होती. घरही बऱ्यापैकी ना बेडरूममध्ये पसारा होता, तोही आवरायचा होता. आणि भाजी घाईघाईत केली होती, मग ती थोडीच झाली. म्हटलं चला कुकर लावून देते, म्हणजे डाळ भात वगैरे मग खाता येईल. सो डाळ भात लावला, सो त्याचं पाणी वगैरे मी असं वेगळं काढत असते आणि प्लांट्सला देत असते. नेहमीच करते तसं तुमच्यासोबत शेअर, पण आज दिलं तर म्हटलं चला आजही शेअर करते. आणि त्याचा रिझल्ट बघा, पुन्हा एकदा जे आहे या जास्वंदाला भरपूर कळ्या आलेल्या आहेत. म्हणजे जितक्या फांद्या आहेत ना या जास्वंदावर तितक्या कळ्या आलेल्या आहेत. पण होतं काय, म्हणजे भरपूर कमी ऊन मिळतं माझ्या प्लांट्सला, म्हणून त्यामुळे कळ्या बघा अशा प्रकारे हिरव्या पिवळ्या होऊन जे आहेत म्हणजे उमलण्याआधीच गळून पडतात. म्हणजे आठ दहा कळ्या आहेत ना आता, तर त्यातले तीन चारच फुलं जे आहेत उमलतील, बाकीच्या कळ्या तर मोठ्या होईस्तोवर गळून पडतात बऱ्याचदा. आणि हे जे जास्वंद आहे बघा, इतके जास्त मिलीबग्स होते यावर का किडस यायची आणि भरपूर उपाय केल्यावर जातच नव्हते. पण फायनली मी एक केमिकल वगैरे स्प्रे केला होता आणि तुमच्यासोबत शेअरही केला होता. पण ते केमिकल स्प्रे केल्यानंतर पूर्ण मिलीबग्स तर गेलेच, पण प्लांटही मस्त ग्रो झालेला आहे. न नवीन नवीन इतकी सर्व पानं आलेली आहेत त्यावर आणि होपसो लवकरच त्यावर कळ्याही येतील.
आणि पुन्हा एकदा म्हणजे भरपूर दिवस झाले त्या प्लांटवर मी फूल बघितलंच नाही, जवळपास दोन एक महिने झाले असतील. होप सो आता पुन्हा जे आहे माझं ते प्लांट फुलांनी भरेल. आणि चला आता मला भांडी घासायची होती, भांडी घासली, पूर्ण गॅसचा ओटा वगैरे क्लीन केला. त्यानंतर ना व्हिडिओची कामं होती आणि बरीचशी कामं होती ती केली. त्यानंतर किचनमध्ये आली. सो काही डबे वगैरे म्हणजे मला माहीत होतं रिकामे झालेले आहेत, पण आज घसते उद्या घसते करता करता राहूनच गेलेले. सो ते घसून वगैरे ठेवलेत आणि त्यानंतर बराच वेळपर्यंत मग असंच टाइमपास वगैरे केला. कारण वाटतं असं कधी कधी होतं असं की म्हणजे काहीच करू नये, अर्धा एक तास तरी शांत बसून राहू किंवा अंग टाकून राहू, झोप येवो न येवो पण अर्धा तास तरी म्हणजे शांत बसून राहावं असं मला काहीसं वाटत होतं. आणि हा दुसरा दिवस होता कंटिन्युअसली मी अकोल्याला गेलेली आहे आणि कालही तुमच्यापर्यंत व्हिडिओ आलेला नाही, म्हणजे मंगळवारची गोष्ट करते आहे मी. हा जो व्हिडिओ पाहताय तुम्ही हा शनिवारचा आहे. आणि म्हणजे शुक्रवार शनिवार फक्त एक रविवारमध्ये गेला आणि सोमवार आणि मंगळवार असे चार दिवसात जे आहे मी कंटिन्युअसली अकोल्याला जाते आहे. आणि त्यामुळे आता मी इतकी एक्स्ट्रीमली खरं तर थकवा आलेला आहे मला की सांगू शकत नाही आणि कामही भरपूर बाकी आहेत
आणि त्याचमुळे जे आहे मला काल तुमच्यासोबत व्हिडिओ पण शेअर करता आलेला नाही आहे.
आणि आजही म्हणजे अशी काहीशी अवस्था आहे माझी का काय करू काय नको, कामं भरपूर पडलेली आणि थकवा भरपूर आलेला मला. पण म्हटलं चला बरीचशी कामं बाकी आहेत माझी, पण म्हटलं आधी एडिटिंग करून घेते, व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवते, कामं काय होतच राहतील. सो हा सॅटर्डेचा व्हिडिओ आहे. हा सॅटर्डेला जे आहे संडेला मी ठरवलं होतं गणपती बाप्पांना जेवू घालायचं आणि त्यासाठीची जी आहे ही आता मी तयारी करते आहे. सर्वात आधी तर मी पुरणाची डाळ लावून दिलेली होती आणि सोबत सोबत माझं चॉपिंग म्हणा ह्या सर्व गोष्टी चाललेल्या. म्हणजे कसं एकाच दिवशी भरपूर गोष्टी करून दमवल्यापेक्षा म्हटलं आपण थोडी थोडी कामं आधीच रेडी करून ठेवूयात, म्हणजे दुसऱ्या दिवशी स्वयंपाक करायला जरा बरं पडेल. आणि इथे मी हेडफोन वगैरे सॉरी इयरबड वगैरे यूज करून जे आहे माझ्या मैत्रिणीसोबत गप्पा मारत होती. भरपूर दिवस झाले म्हणजे कोणत्याच मैत्रिणीला फोन वगैरे माझा करणं झालेलाच नाही. होतं कसं, एकतर मी माझ्या व्हिडिओच्या कामांमध्ये बिझी असते आणि माझी कामं झाली की मग बऱ्याचदा मोबाईलची बॅटरी डाऊन असते, मग ती चार्जिंगला करा किंवा मग म्हणजे असं कानाला मोबाईल लावून कामं करणं वगैरे मला जमत नाही. आणि माझं कसं असतं, घरातली कामं करायची, त्यातनं वेळ मिळाला की व्हिडिओचं काम करायचं, व्हिडिओचं काम झालं की पुन्हा घरातली कामं करायची, असं काहीसं चालू असतं. त्यामुळे अशात काय होतं, स्पेशली कॉल लावून बोलत बसते असा सध्या तरी माझ्याकडे वेळच नाही आहे. आणि भरपूर दिवस झाले, म्हणजे तुम्हाला आठवत असेल तर आम्ही उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये पुण्याला गेलो होतो तेव्हा हे हेडफोन्स माझ्या दीदीकडेच राहिले होते. सो आता रक्षाबंधनला माझा भाऊ गेला होता, म्हणजे मामे भाऊ, तो घेऊन आला आणि आता ते माझ्यापर्यंत पोचलेत. आणि म्हटलं चला आता हेडफोन आहेत तर मैत्रिणींसोबत गप्पा गोष्टी मारून घेऊयात.
सो मैत्रिणीसोबत गप्पा करता करता जे आहे मी माझं पुरण पण बनवून घेतलं, सोबत कांदा टोमॅटो लसूण भरपूर सोलून ठेवला, म्हणजे उद्या मला पटपट जे आहे स्वयंपाक करता येईल.
आणि त्यानंतर ना सर्व किचन ओटा मस्त क्लीन केला. तर लगेच आरू पिहू आले की नेहमी बाप्पांसाठी तूच मोदक बनवते, तू सर्व करते, आज आम्हीच करणार. म्हटलं ठीक आहे बाबा करा. काय करणार तर ओरिओचे मोदक, कारण यापेक्षा सोपे मोदक कोणतेच नाहीत वाटत त्यांना तरी. आणि सुरुवातीला खरं तर मी नाही नाही बोलले, कारण माहीत होतं भरपूर मेस करून ठेवतात आणि इतका क्लीन केला होता मी ओटा घासून पुसून, मला त्यावर मेस किंवा डागडुगच नकोच होते. पण दोघेही ऐकायला तयार नव्हते. सो म्हटलं ठीक आहे. सो त्यांनी त्यांचेच बिस्किटचे पुडे जे महिन्याभरांचा कोठा असतो तो एक दिवस खर्च करायलाही तयार झाले, याचं मला जरा जास्त कौतुक वाटत होतं. कारण माहिती आहे का, मी किराणामध्ये फक्त सहा ओरिओ बिस्किटचे पुडे आणत असते आणि ते त्यांना महिन्याभर पुरवायचे असतात. मग तुम्ही पटपट पटपट संपवून टाका किंवा मग थोडे थोडे खा, असं जे आहे माझं काही असं असतं. कधीतरी जास्तच पिहूने हट्ट केला तर आरू माझी हट्ट करत नाही, पिहूने हट्ट केला कधीतरी तर मध्येही येऊन जातं आमच्याकडे, पण बहुतेकदा येतच नाही. आणि तरीसुद्धा ते त्यांच्या ओरिओ बिस्किटपासनं जे आहे तिथे मोदक बनवत होते खरंच, त्यामुळे मला जरा आश्चर्य वाटत होतं. पण बघा ना दोघांनी किती छान, तसे तर कोणत्याच गोष्टीतनं त्यांचं एकमत होत नाही, छोट्या छोट्या गोष्टीवरून जे आहे भांडणं वगैरे होत असतात. पण आता इथे मोदक बनवायचे तर दोघंजणं इतकं म्हणजे छान प्रकारे जे आहे त्यांनी मोदक बनवलेत, अगदी न भांडता किंवा पसारा वगैरे न करता. आरोहीचं तर असं चाललेलं की एक गोष्ट करायची, तिने झालेला तो पसारा उचलायचा, त्यानंतरच दुसऱ्या कामाला जे आहे सुरुवात करायची, असं काहीसं. म्हणजे आपण म्हणतो ना मुलांना शिकवावं नाही लागत, मुलं आपलं पाहून शिकत असतात. तसाच काहीसा अनुभव मला आज आला. म्हणजे तिला माहीत आहे की ओट्यावर पसारा वगैरे झाला की मम्माला चिडचिड होते, मम्मा कशी स्वयंपाक करता करता क्लीन वगैरे करत असते, तसंच जे आहे तिचं जे आहे कामही चाललेली होती आणि मोदक बनवणंही चालू होतं. पहिला मोदक बनवायला खरं तर तिला त्रास झाला किंवा तो तुटला, पण त्यानंतरचे सर्व मोदक आरोहीने इतके व्यवस्थित बनवलेत.
आणि सोबतच ड्रायफ्रूटने जे आहे त्याला गार्निशिंगही केलं. तिने मोदकच्या आतमध्ये सुद्धा ड्रायफ्रूट घातलेत. मी तिला म्हटलं होतं, म्हणजे पिहू आवडून खात नाही ड्रायफ्रूट, नको टाकू, पण ती जी क्रीम आहे ती कमी पडेल मम्मा, आणि ती वाढवण्यासाठी म्हणून तिने आतमध्येही ड्रायफ्रूट टाकलेत आणि वरच्या साईडलाही मस्त असं ड्रायफ्रूटने त्याला गार्निशिंग केलं. आणि बघा आरू पिहूने खरंच खूप छान मोदक बनवलेत. चवीला तर काय बिस्किटांसारखेच लागणार ते, म्हणजे काही वेगळे लाग लागत नाहीत, पण दिसायला खूप छान दिसत होते. आणि तिचं म्हणजे माझं म्हणणं होतं तिला की थांब आपण सायंकाळच्या आरतीमध्ये जे आहे यांना देवाला अर्पण करू.
पण त्या दोघांनाही खेळायला जायचं होतं आणि तिला माहीत होतं मोदक म्हणजे पिहू सायंकाळपर्यंत काही धीर काढणार नाही आरतीपर्यंत, तो मध्येच एखादा मोदक खाऊन घेईल किंवा उष्ट वगैरे करून ठेवील, म्हणून ती म्हणाली की मी देवाला अर्पण करून घेते मम्मा, आणि मग पिहूने खाल्ले तरी चालतील. मग म्हटलं ठीक आहे. आरूने छान देवाजवळ पुन्हा दिवा वगैरे लावला आणि देवाला मोदक वगैरे अर्पण केलेत आणि ते बाहेर खेळायला गेलेत आता. सो म्हटलं चला आपल्याकडे वेळ आहे, सो काहीतरी काम झालंच पाहिजे. आणि सकाळीच जे आहे पिहूच्या स्कूलमधनं येता येता मी हा खवा घेऊन आलेली होती एक पाव, त्यातला ना थोडासा खवा मी मोदक वगैरे करण्यासाठी वेगळा काढलेला आहे. आणि
आणि हा खवा ना म्हणजे मी व्हिडिओमध्ये बघितलं असं की हाताने भरपूर जे आहे मळून घ्यायचा, त्यातल्या गुठली राहायला नको, सो म्हणून मी काय केलं खिसणी घेतली आणि सरळ तिने खिसून घेतला. त्यामुळे कसं तो म्हणजे त्यामध्ये गुठलीही राहत नाही आणि सोबत तो छान मळल्याही जातो.
यामध्ये बघा मी दोन चम्मच जे आहे मैदा आणि दोनच चम्मच जे आहे रवा घातला आणि एक चम्मच त्यामध्ये मी ऑइल घातलं. आणि पहिली गोष्ट म्हणजे मी खव्याचे गुलाबजाम पहिल्यांदा बनवते आहे. जे प्रीमिक्स येतं ना गुलाबजामचं सुरुचीचं वगैरे ते आमच्याकडे नेहमी बनतं, कारण पिहूला गुलाबजाम भरपूर आवडतात, पण असं खवा आणून वगैरे गुलाबजाम मी पहिल्यांदा बनवते आहे आणि त्यामुळे मला म्हणजे यासाठी भरपूर वेळ हवा होता. उद्या जर इतक्या साऱ्या कामांमध्ये गुलाबजाम बनवायला घेतले तर काहीतरी घाई गडबड होईल असं मला वाटलं होतं आणि गुलाबजाम बिघडतील, म्हणून म्हटलं चला आत्ता वेळ आहे, घरी कोणीच नाही तर आपण ट्राय करूयात. सुरुवातीला दोनच चम्मच मैदा घातला मी, पण त्यानंतर मला थोडंसं ते पातळसर वाटत होतं, सो आणखी दोन चम्मच त्यामध्ये मी मैदा मैदा घातला. आणि म्हणजे यामध्ये पाणी घालायचं किंवा इतर दूध वगैरे घालायचं काहीही काम नसते, तेवढ्या खव्यामध्येच जे आहे व्यवस्थित मैदा आणि रवा वगैरे मिक्स करून जे आहे मी मस्त डो बनवला आणि त्यानंतर लगेच जे आहे गुलाबजाम बनवायला घेतलेत.
आणि म्हणजे माझा प्रत्येक वेळेस प्रयत्न असतो की माझा वेळ वाचायला हवा, माझी मेहनत वाचायला हवी. आता इथे मेहनत तर नाही पण वेळ वाचवलेला आहे मी बघा. म्हणजे डो मळून झाल्यानंतर खरं तर मी गुलाबजाम बनवायला घेतले होते, पण नंतर मध्येच थांबवले. आधी बाजूलाच जो आहे पाक बनवायला ठेवला आणि सोबत तेल गरम करायला ठेवलं आणि इकडे गुलाबजाम तयार करता करता जे आहे सर्व गुलाबजाम तळून घेतलेत. आणि त्यानंतर बघा माझा पाक व्यवस्थित बनवून झाला तयार आणि त्यामध्ये म्हणजे तो अर्धवट थंड होऊ दिला मी. अगदी गरम पाकात जे आहे मी गुलाबजाम कधीच सोडत नाही. अर्धवट थंड झाला की मग गुलाबजामला फोर्कच्या मदतीने असे होल करून जे आहे मी पाकात सोडत असते, त्यामुळे ते जे पाक आहे ना गुलाबजामपर्यंत आतपर्यंत जातो
आणि मग गुलाबजाम मस्त रसरशीत होतात. आणि खरंच म्हणजे खूपदा ऐकून होतं, पण आता तयार केल्यानंतर कळलं आपल्या त्या प्रीमिक्सपेक्षा खव्याचे गुलाबजाम खरंच खूप छान होतात. स्मेल तर इतका सुंदर येतो आणि चवही सोबत भन्नाट असते.
बऱ्याचदा काय होतं, छोटी मोठी कामंही आपण मुलांना सांगायला पाहत नाही. जाऊ दे तो छोटा आहे, छोटा आहे, किंवा त्यांच्या इतर सवयी म्हणजे स्वतःची बॅग आवरून ठेव, स्वतःचे बुक्स व्यवस्थित ठेव किंवा शूज उचलून ठेव, ह्या छोट्या छोट्या गोष्टीही सांगायला गेलं ना, म्हणजे आमच्याकडे तरी असं म्हणजे बऱ्याचदा आरोही पप्पांचं असतं, जाऊ दे तो छोटा आहे. आणि होतं कसं माहिती आहे का, मुलं छोटी आहेत, आई आहेत त्या म्हाताऱ्या आहेत आणि ते तर वर माणूसच आहे, माणसाला काम सांगायचं का. आणि अशा ह्याच्यातनं माझी इतकी कामं आता सध्या वाढलेली आहेत, म्हणजे यांना सांगू शकत नाहीत किंवा ते करतही नाहीत. मुलं काय म्हणजे सांगायला गेलं तरी लगेच त्यांची आजी किंवा यांचं असतं ते छोटे आहेत, ते छोटे आहेत, त्यांना रागवू नको, म्हणजे जबरदस्तीने करायला लावू नको. आणि मग त्यांच्या आजी त्यांच्यानंतर त्याही म्हाताऱ्या आहेत. आणि हे सर्व मी फक्त त्यांच्या कामांबद्दल बोलते आहे बरं, त्यांनी केलेल्या पसाऱ्याबद्दल, म्हणजे त्यांच्याच वस्तू ज्या त्या इतरत्र कुठेही ठेवून देतात आणि मग त्याच वस्तू शोधायला मला अर्धा अर्धा एक एक तास माझा द्यावा लागतो. आणि नेहमी माझं त्यांना सांगणं असतं की तुमच्या वस्तू तुम्ही वेळेवर व्यवस्थित ठेवा, म्हणजे तुम्हालाही वेळेवर सापडतील आणि मलाही त्या गोष्टींचा त्रास होणार नाही. पण माहिती आहे का, कुणीच ऐकत नाही. आणि मग कधी कधी मी ना फार इरिटेट होते, माझी चिडचिड होते आणि खूप प्रयत्न करूनही म्हणजे स्वतःला कंट्रोल करूनही मग मा मला ना म्हणजे मी रागव रागवून देते मुलांना वगैरे. आणि मग नंतर मलाच त्या गोष्टीचा जरी पस्तावा येत असेल, पण त्याहीपेक्षा एका गोष्टीचा पस्तावा जास्त येतो बघा, की अशाने मग मुलांना सवयी लागणार कशात. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत मुलं स्वतः करून घेतात, पण त्यांना सांगावं लागतं आणि ते सांगणंच जे आहे कधी कधी आपला आवाज वाढून जातो आणि मग समोरच्या व्यक्तीला वाटतं की ही जबरदस्तीने करून घेत आहे. पण आता ती मुलं आहेत, ती स्वतःहून करणारच नाही, त्यांना एकदा नाही, दोनदा नाही, तीन तीन चार चारदा सांगावंच लागतं. आणि आता तर मी सरळ असहकार आंदोलन माझ्या घरात छेडलेलं आहे. मी तुमच्या कामात तुम्हाला मदत करणार नाही, तुमचं काम तुम्हालाच करावं लागेल. आणि सर्वात मै महत्त्वाचं म्हणजे कोणतीही वस्तू मी शोधून देणार नाही, त्यामुळे तुम्ही आधीच व्यवस्थित ठेवा. आणि ना मला ना एक किस्सा तुम्हाला इथे सांगावासा वाटतो. म्हणजे एक दोन महिन्यापूर्वीच माझ्यासोबत घडलेला. आम्ही एका शॉपमध्ये गेलो आणि तिथे एक आजोबा वॉचमॅन होते आणि त्यांचं काम होतं की दुकानात चप्पल घेऊन जाऊ नका हे आम्हाला सांगणं. आम्ही सर्वांनी चप्पल काढली पण पिहूने नाही काढली. तर पिहूचे पप्पा बोलले जाऊ द्या ना, तो छोटा आहे. तर ते आजोबा काय बोलले, तो छोटा आहे ना म्हणूनच त्याला सांगणं आत्ता गरजेचं आहे, कारण आत्ता सांगितलं तर त्याला त्या सवयी लागतील, तो मोठं झाल्यावर त्याचे विचार तर स्वतंत्रच होतील, तेव्हा तो तुमचं ऐकणार नाही. जे सांगायचं ना त्याला आत्ता सांगा साहेब, मी तुम्हाला एक वडील म्हणून सांगतो आणि अनुभवातून सांगतो. त्या आजोबांची ती गोष्ट ना मी विसरता विसरू शकत नाही. आणि खरंच त्या गोष्टीपासनं जे आहे मला भरपूर जे आहे मार्गदर्शन मिळालं म्हटलं तरी चालेल. आणि तेव्हापासनं मी मुलांच्या बाबतीत बऱ्यापैकी स्ट्रिक्ट झालेली आहे. रडत पळत का असेना, तुम्ही बघितलं आज पिहूने त्याची त्यानेच केली. आणि चला आता त्यानंतर तुम्हाला मी एक बाऊल दाखवलं, बोलता बोलता ती क्लिप जी आहे मागे गेली. सो आता त्याबद्दल सांगते. बऱ्याच दिवसापासून कमेंट्स येत होत्या की ताई बाऊल दाखवतो म्हणून. ॲक्च्युली तो संक्रांतीचा एक मटका आहे, त्याला मी वॉलपुट्टी वगैरे लावून आणि मिरर वगैरे लावून जे आहे डेकोरेट केलेलं आहे.
त्यानंतर आता सायंकाळी मस्त जे आहे आज मोक्षूचा वाढदिवस होता, सो तो सेलिब्रेट केला आणि भरपूर दिवसानंतर आज मला मस्त आयतं खायला मिळत आहे. तसं वाढदिवसाचा मेनू तर हा होता, केक चिवडा वगैरे, पण तिने घरच्यांसाठी तिच्या फॅमिलीसाठी अप्पे वगैरे केले होते, सो तेही मला आणून दिलेत. सो चला मस्त असे आज आयते मिळालेले अप्पे एन्जॉय करते आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो छान छान कमेंटही करा, कारण तुमच्या कमेंट मला भरपूर जे आहेत मोटिवेट करतात आणि खरंच आता सध्या मला मोटिवेशनची खूप जास्त गरज आहे. चला पुन्हा भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.